सर्वांना हिंदू नववर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आयुर्वेद शिक्षण, संशोधन, चिकित्सा, सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व क्षेत्रातून आपण सर्वजण मास अर्थात Maharashtra Association of Ayurveda Students and Doctors या आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण जोडलेले आहोत. वैद्यांना चिकित्सेमध्ये ज्ञानाचं उपभरण करण्यासाठी, नवीन संशोधन त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी निरंतर वैद्यकीय शिक्षण या कार्यक्रमांची नितांत आवश्यकता असते. आपलं पहिलं सत्र म्हणजे 13 एप्रिल रोजी दादर येथे अग्निकर्म आणि विद्धकर्म चिकित्सा या संदर्भात आयोजित होणारी CME, त्या प्रॅक्टिकल डेमॉन्स्ट्रेशन्स आणि केस स्टडीज आपल्यासमोर सादर करण्यात येणार आहेत. त्याच नंतर याच महिन्यात 27 एप्रिल रोजी नाडी परीक्षा या विषयावर वाशी नवी मुंबई येथे CME असणार आहे. त्यानंतर 17 मे बोरिवली येथे असणार आहे. याच प्रकारे दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी आपल्यासमोर महासंघटना विविध प्रकारच्या CMEs, clinical meetings, case presentation घेऊन येत आहे. महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी आणि वैद्य यांना विनंती आहे की आपण या माध्यमातून सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं. नुसतं श्रोते म्हणून नाही, तर आपण यामध्ये व्याख्याते, लेक्चरर, केस प्रेझेंटर म्हणून सुद्धा आपण सहभागी होऊ शकता. जय मास.